मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी MUSLIM BRIGADE Solapur यांच्या वतीने शहीद टिपू सुलतान यांच्या दोनशे पंचाहत्तराव्या जयंतीनिमित्त टिपू सुलतान चौक येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात वक्त्यांनी टिपू सुलतान यांच्या कार्याचा गौरव करताना ब्रिटिश सत्तेच्या विरोधात त्यांच्या भूमिकेचे महत्त्व अधोरेखित केले. याप्रसंगी बोलताना परिवहन समितीचे माननीय सभापती राजन जाधव यांनी स्पष्ट मत व्यक्त केले की टिपू सुलतान यांना दीर्घायुष्य लाभले असते तर इंग्रज भारतात दिसले नसते. टिपू सुलतान यांनी आपल्या हयातीत परकीय इंग्रजांना रोखण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांनी सालबाईचा तह करून एतद्देशीय राज्यकर्त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यांनी शृंगेरी मठाचे पुनर्वसन करून धार्मिक सलोख्याचे उत्कृष्ट उदाहरण दिले. राजन जाधव पुढे म्हणाले, टिपूंना आत्मघात करून मारले नसते तर कदाचित इंग्रज भारतात राज्य करू शकले नसते. या विधानातून त्यांनी टिपू सुलतान यांच्या अखंड शौर्याला आणि दूरदृष्टीला सलाम केला. या प्रसंगी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टी पद्माकर काळे, सकल मराठा संघटनेचे माऊली पवार, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, शिवालय सामाजिक संघटनेचे संस्थापक प्रकाश शिंदे, मातंग कृती समितीचे अध्यक्ष युवराज पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी दोनशे पंचाहत्तर गरीब गरजूंना चादर वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष म शफीक रजभरे, तसेच राजू हुंडेकरी, रिझवान दंडोती, बशीर सय्यद, जावेद बद्दी आणि इतर अनेक कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.
आज वीस नोव्हेंबर शहीद आझम, भारतीय स्वतंत्र लढ्यातील प्रचंड मोठा योद्धा टिपू सुलतान यांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं समाजातील गोरगरीब महिलांना ब्लँकेटचे वाटप करण्याचा जयंतीनिमित्तचा मानस आहे. या जयंतीच्या सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि खूप चांगला उपक्रम. आज प्रचंड मोठी थंडी आहे, पंधरा चौदा डिग्री टेम्परेचर असताना ज्या गोष्टीची गरज आहे आत्ता ते कंबळ घेऊ शकत नाही. रेल्वेमध्ये प्रवाशाला ज्या क्वालिटीची ब्लँकेट असते त्या क्वालिटीची दिलं तर बाय हार्ट चांगलं द्यायचं या उद्देशानं हा चांगला उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडने राबवला आहे. त्याबद्दल या मावळ्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. या उपक्रमास व सोलापूर शहरातील जयंती साजरा करणाऱ्या सर्व मंडळास मी सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त आज टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त आमच्या मराठा समाजाच्या नेहमी आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये जे आम्हाला सहकार्य करतात छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वत वतीने हे सर्व मावळे आहेत. हे आम्हाला नेहमी आरक्षणाचा मुद्दा असू द्या, कुठल्याही मुद्द्यावर असू द्या, मराठा समाजाचा ते नेहमी सहकार्य करतात. त्यांच्या माध्यमातून आज सोलापूर शहरामध्ये जो गोरगरीब आहेत, ज्यांना ह्या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा साधी चादर मिळत नाही, अशा चादर चादर मिळत नाही अशा लोकांना जे घेऊ शकत नाहीत विकत, अशा ज्या लोकांना आमच्या मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं जे हे आज चादर आणले आहेत. आपण रेल्वेत जर बघितलं तर रेल्वेतसुद्धा ह्याच्यापेक्षा खराब चादर असते, त्याच प्रतीची चांगल्या प्रतीची चादर शाल ज्यांना करून थंडीच्या दिवसात जे बाहेर आता झोपलेले असतात त्यांना थंडी वाजू नये म्हणून आमच्या मतीन बहिणी ह्या चादरी उपलब्ध करून दिल्यात. आणि ज्या ज्या वेळेस मराठा समाजावर कुठलेही आंदोलन असू द्या, काही असू द्या, त्या आंदोलनामध्ये हे सर्व मंडळी आमच्यासोबत राहते. म्हणून सुद्धा आम्ही आमच्या छत्रपती आमच्या सकल मराठाच्या वतीने व शिवछत्रपती जन्मोत्सव शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महांडळ मंडळाच्या वतीने आम्ही मतीन व त्यांच्या टीमला, मित्रपरिवाराला शुभेच्छा देतो आणि टिपू सुलतानाच्या आज जयंतीनिमित्त त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
वीस नोव्हेंबर शहीद आझम टिपू सुलतान यांच्या जयंतीचा हा कार्यक्रम. या भारत देशामध्ये ज्या ज्या बहुजन महापुरुषांनी इथल्या विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधात लढा दिला त्यापैकीच एक शहीद आझम टिपू सुलतान हे होय, की ज्या टिपू सुलतानांनी आपल्या सामाजिक जीवनामध्ये महिलांचा फार मोठा सन्मान केलेला आहे, हा त्यांचा इतिहास सांगतो. कारण का या देशामध्ये ज्या परकीय सत्तेने आक्रमण केलं होतं त्या परकीय सत्तेने या देशातल्या महिलांना दुय्यम स्थान दिलं होतं, परंतु टिपू सुलतानांनी अशा महिलांचा सन्मान करून या देशातली महिला लढाऊ आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या त्यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने या महिलांचा त्याच पद्धतीने सन्मान होताना दिसून येत आहे.
देखिए, हर साल की तरह इस साल भी जैसे कि पंद्रह सोलह साल हुआ, हम मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी MUSLIM BRIGADE बोलकर काम कर रहे हैं। हर जाति धर्म के महामानवों के जो भी है, बाबा डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर हो, छत्रपति शिवाजी महाराज हो, अन्नाभाऊ साठे हो, अहिल्यादेवी होळकर हो, बसव जयंती बसवेश्वर जयंती हो, जिजाऊ जो जयंती हो, यानी अनेक जयंती हम एक जाति सलोखा रखने के लिए हम काम करते हैं. उसी के तरह वही मकसद है हमारा. आज जो शहीद टीपू सुल्तान के भी जो हम दो सौ पंचाहत्तरवीं जयंती साझा कर रहे हैं, हम सब एक है, हमारा मकसद एक है. हर जाति धर्म के भाई हमारे साथ कंधे को कंधा लगाकर हमारे साथ रहते हैं, हम उनके साथ रहते हैं. यही तो इंसानियत हमारा धर्म है. उसी के अवसर पर आज हम दो सौ पंचाहत्तरवीं सालगिरह के मौके पर दो सौ पंचहत्तर कंबल वाटप का प्रोग्राम किया है. आज के दिन पर हम सभी लोगों को आज की मुबारकबाद देते हैं और जो भी लोग आए, इनका हम तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं.